Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. माढ्याचा तिढा सोडवण्यासाठी मोहिते पाटलांचा विडा, आज फैसला.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
येत्या बारा एप्रिलपासून माढा आणि Solapur लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. असं असलं तरीही माढा लोकसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडीचा उमेदवार अजून ठरला नाही. मोहिते पाटलांना उभं करण्याशिवाय शरद पवारांकडे सध्या तरी कोणताही सक्षम पर्याय नाही. धैर्यशील मोहिते पाटलांकडे भाजपचं जिल्हा संघटक पद असून त्यांनी आजवर घोषणा केल्या असल्या तरीही अजूनही भाजप सोडलेली नाही. Maharashtra भर मोदी आणि भाजप विरोधातील वातावरण असल्यामुळे मोहिते पाटलांनी शरद पवारांची तुतारी हाती घ्यावी आणि भाजपचे विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांना इंगा दाखवावा असाच सूर मोहिते पाटील समर्थकांमध्ये. सध्या धैर्यशील मोहिते पाटलांचा मोबाईल not reachable असून ते अज्ञात स्थळी आहेत. त्यामुळे शरद पवारांची तुतारी धैर्यशील मोहिते पाटील हाती घेतील आणि खासदार रणजित सिंह निंबाळकर यांच्या विरोधात निवडणुकीच्या आखाड्यात उतरतील याबाबत आता अंतिम फैसला होणार आहे. त्यामुळे आज महत्त्वाच्या घडामोडी घडतील हे नक्की. पाच काळविटांची शिकार करणारा आणि बावीस गुन्ह्यातील सराईत शिकारी लक्ष्मण पुजारी याला अक्कलकोट तालुक्यातील चिंचोळी इथं पोलिसांनी केली अटक. Solapur च्या होटगी रोड विमानतळाच्या जागेवर बेकायदेशीरपणे बांधलेली घरं नोटीसी दिल्याशिवाय पडणार नाहीत, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांची माहिती. अक्कलकोट रोड एमआयडीसी मधील प्रेसिजन कंपनीच्या शेजारी असलेल्या अन्नपूर्णा टेक्स्टाईलला बुधवारी सकाळी लागली मोठी आग. काल Solapur आत नोंदवलं या उन्हाळ्याच्या हंगामातील सर्वाधिक असं बेचाळीस अंश तापमान. त्यामुळे जिल्ह्यातील सत्याहत्तर प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये सुरू करण्यात आले उष्माघात कक्ष. छत्तीसगड राज्यातील बिजापूर जिल्ह्यात सुरक्षा दलांनी तब्बल बत्तीस माओवाद्यांना केले ठार. या वर्षातील सर्वात मोठी कामगिरी.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
शरद पवार गटाची दुसरी यादी आज जाहीर होणार. माढा आणि सातारा इथून कोणाला उमेदवारी मिळणार याची उत्सुकता शिगेला. इंडियन एक्सप्रेसचा शोध पत्रकारितेमधील दावा, विरोधी पक्षातील जे दिग्गज पंचवीस जण भाजपमध्ये गेले त्यात काँग्रेसचे दहा, राष्ट्रवादीचे चार, शिवसेनेचे चार, टीएमसीचे तीन, टीडीपीचे दोन आणि समाजवादीचा एक अशा पंचवीस पैकी तेवीस नेत्यांच्या ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सच्या केसेस थांबवण्यात आल्या आहेत. Solapur आतून वंचित बहुजन आघाडीचे राहुल गायकवाड आणि एमआयएमचे संभाव्य उमेदवार माजी आमदार रमेश कदम यांना किती मतं मिळतील यावरच प्रणिती शिंदे यांचा विजय अवलंबून. ईडीनं दिलं दिल्ली उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. मद्य घोटाळ्याचा मसुदा तयार करण्याच्या कटात मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल सामील असल्याचं स्पष्ट. आमदार प्रणिती शिंदे यांनी निवडणूक आयोगाला पाणी टंचाई तसंच दुष्काळासंदर्भात पत्रव्यवहार केल्यामुळे निवडणूक आयोगानं Solapur च्या जिल्हाधिकाऱ्यांना विविध उपाययोजना करण्याच्या दिल्या सूचना. छत्रपती संभाजीनगरातील छावणी भागात बुधवारी सकाळी घडली भीषण दुर्घटना. किंग स्टाईल टेलर या कापड दुकानाला आग. एकाच कुटुंबातील तब्बल सात जणांचा होरपळून मृत्यू. Solapur आतील नाट्यकलावंत अश्विनी आणि आमिर तडवळकर यांच्या माध्यमातून अकरा ते पंचवीस एप्रिल दरम्यान सेवासदन प्रशाला आणि I am S स्कूलमध्ये गंमत बालनाट्य शिबिर. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी माघार घेतल्याने आता नारायण राणे यांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा. होटगी रोड विमानतळानं भिंत बांधू नये यासाठी सिद्धेश्वर कारखान्याने दाखल केला अर्ज Solapur च्या दिवाणी न्यायालयानं फेटाळला.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी तीस एप्रिल रोजी उद्धव ठाकरे Solapur आत सभा घेणार. बऱ्याच वर्षांनंतर सुशीलकुमार शिंदे मातोश्रींवर दाखल, पुरुषोत्तम बर्डे यांनी दिली माहिती. Solapur महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्यावर केरळमधील एर्नाकुलम मतदारसंघाची निवडणूक निरीक्षक पदाची जबाबदारी.
Solapur विद्यापीठाच्या परीक्षा शुक्रवारपासून सुरू होणार. शहर आणि जिल्ह्यातील साठ केंद्रांवर पस्तीस हजार विद्यार्थी देणार परीक्षा. श्रीकांत अंधारे यांची माहिती. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग हे राज्यसभेतून आज निवृत्त होणार. सिंग तब्बल तेहतीस वर्ष राज्यसभेचे आहेत सदस्य. बिहारमध्ये लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबामध्ये सुरू झाला कलह. लालूंची कन्या रोहिणी आचार्य विरुद्ध सून ऐश्वर्या राय सारंग मतदारसंघातून देणार एकमेकांना आव्हान.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
उदय सामंत म्हणाले, रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा शिवसेनेचीच, मात्र मुख्यमंत्र्यांना त्रास होऊ नये म्हणून माघार घेतली. नागपूर माझा मतदारसंघ, संधी दिली असती तर जिंकून दाखवलं असतं. काँग्रेस नेते नितीन राऊतांनी मौन सोडलं. तिकीट कापलेले भाजप खासदार शिवबंधन बांधणार. भाजप नेते उन्मेष पाटील आज ठाकरे गटात सामील होण्याची शक्यता. शिरूरमध्ये तिहेरी लढत. वंचितकडून दोन वर्ष जेलवारी झालेल्या मंगलदास बांदल यांना उमेदवारी जाहीर. राज्यात शुक्रवारपासून चार दिवस अवकाळी पावसाचा अंदाज.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.